वंचित बहुजन आघाडीच्या काळ्या फासण्याच्या इशारानंतर अपघातग्रस्त महिलेचे जिल्हा रुग्णालयात झाले ऑपरेशन शहागडच्या अनिता ससानीच्या उपचारानंतर जिल्हा रुग्णालयातील दिरंगाई वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांच्या दबावानंतर हल्ले प्रशासन आज दिनांक सहा शनिवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा रुग्णालय अपघातग्रस्त महिलेचे तब्बल दहा बारा दिवसापर्यंत ऑपरेशन न झाल्याने वंचित बहुजन आघाडी अॅक्शन मोडवर आली होती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवाध्यक्ष विजय लहाने यांनी थेट जिल्हा शल्य चिकित्सकांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला होता अखेर वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्यानंतर महिलेचे ऑपरेशन करण्यात आलं शहागड येथील अनिता राजू ससन वय तीस ही अपघातग्रस्त गंभीर जखमी झाली होती सव्वीस ऑगस्ट रोजी तिचा पाय मोडल्याने ती जिल्हा रुग्णालयात दाखल झाली होती मात्र अनेक दिवसापर्यंत उपचार सुरू झाले नाही त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी वंचित बहुजन आघाडीच्या युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्याशी संपर्क साधला होता विजय लहाने यांनी कार्यकर्त्यांसह रुग्णालयात धडक मारत जिल्हा शल्य चिकित्सक जि डॉक्टर राजेंद्र पाटील यांना थेट इशारा दिला होता की योग्य उपचार तातडीने करा अन्यथा तुमच्या तोंडाला काळं फासू या इशाऱ्यानंतर प्रशासनाने गडबडीत हालचाल सुरू केली व दोन दिवसापूर्वी महिलेचे ऑपरेशन करण्यात आलं दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी विजय लहाने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला परंतु या प्रकरणी पोलिसांनी विजय लहाने व आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावत इशारा दिला आहे की अशा प्रकारचे धमका धमकी वजा वक्तव्य बेकायदेशीर आहे पोलिसांच्या नोटीसवर प्रतिक्रिया देताना विजय लहाने म्हणाले की मी अशा नोटिसांना घाबरत नाही आमच्या रक्तात बाबासाहेब आहेत आणि पाठीवर प्रकाश आंबेडकरांचा हात आहे वंचित बहुजन आघाडी कोणालाही घाबरत नाही काळो फासण्याचा इशारा दिला होता त्यानंतर मात्र हे प्रशासन खडपडून जागा झालंय यांनी त्या पेशंटवर तू उपचार केले तुम्ही आज पाहणी केली काय बदल दिसलाय काय सांगणार आम्हाला पेशंटच्या नातेवाईकाने तीन दिवसापूर्वी कॉल केला होता आणि आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते या ठिकाणी पावसात धावून आलो होतो आम्हाला जसं पेशंटच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ती आम्ही इथे आलो सी एस चर्चा केली त्यांनी आम्हाला नातेवाईकांना आम्हाला सांगितलं की बाबा सी सोबत आरोग्य मंत्र्याचं बोलणं करून दिलं त्या रागाच्या कारणाने ते आम्हाला त्या ठिकाणी रिफर करत आहे आणि त्या सी एसला कॉल केला माझ्या फोनवर आणि सी एसला आम्ही या ठिकाणी ठमकावून सांगितलं की ताबडतोब याचा उपचार ह्या ठिकाणी करा इथून त्याला नका आणि आपल्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलपासून काय करण्याचं आहे म्हणून आम्ही त्याला पेश इथल्या जे आरोग्य अधिकारी सी एस त्याला आम्ही या ठिकाणी जॉब विचारला आणि त्यांनी तातडीने त्यांना आयसीयू मध्ये भरती करून त्यांचा इलाज त्या ठिकाणावर चांगल्या पद्धतीने केला आम्ही त्याची आता पाहणी केलेली आहे त्या जेव्हा पेशंट होतं अनिता राजू ससाने ते मला वाटतं शहाद्यांचा पेशंट आहे ते, ते आता एकदम समाधानीकारक पेशंट आहे आम्ही त्यांना भेटलो आता त्याची प्रकृती विचारली ते म्हणून एकदम चांगलं झालं कोणी टॉर्चर केलं नाही आमचं म्हणणं असं आहे की इथल्या सी एस ला कि जसं या नातेवाईकाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे येऊन दनदाट्या केल्या काळा फासण्याचा इशारा दिला याच्या ढाकानी आणि याच्या दणक्याने हे काम जसं त्यांचं या ठिकाणी पेशंटचा इलाज चांगला केला आयुष्यमध्ये भरती करून ताबडतोब त्याला पाणी करून तशा सर्व पेशंटला या ठिकाणी चांगलं पाण्यात यावा आणि आता आता हे असं आम्हाला नोटीस आला बघा आम्ही फक्त इशारा दिला तर आम्हाला या ठिकाणी असं नोटीस देण्यात आलं इथल्या पोलिसांना आम्ही काही अशा नोटिसाला भीती घालत नाही आणि आम्ही असा नोटीसला भीत भी नाही कोणताही गुन्हा दाखल झाला तर हरकत नाही अगर कधी यांना खरोखर दोन दिवसामध्ये जर ते इलाज नसता केला तर खरोखर सीएचच्या तोंडाला काय नसतं भारताचा आम्हाला विजय लागणे आणि वंचित बोलायला कार्यकर्ता म्हणणं असतो मी तुमच्यासमोर आढळून असतो